आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील प्रभाग क्रमांक तीन मधील बाळासाहेब कदम नगर झोपडपट्टीत येथे मोठे शक्ती प्रदर्शन करत प्रभाग क्रमांक तीन अ अनुसूचित जातीचे इच्छुक उमेदवार विजय अमरदास लोंढे यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. यावेळी घर टू घर फिरत लोकांच्याशी संवाद साधत गाठीभेटी सुरू केल्या आहेत. यावेळी प्रचार फेरीत मोठ्या संख्येने बाळासाहेब कदम नगर झोपडपट्टीतील युवा वर्ग उपस्थित होता. त्यानंतर मीटिंग घेऊन या परिसरातील सर्व युवकांनी प्रभाग क्रमांक तीन अ अनुसूचित जातीचे इच्छुक उमेदवार विजय अमरदास लोंढे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. बाळासाहेब कदम नगर झोपडपट्टीत घेतलेल्या मीटिंगला मोठ्या संख्येने युवा वर्ग उपस्थित होता. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आणि नागरी समस्या जाणून घेत लोकांशी संवाद साधला आहे. प्रभागातील तरुण युवा नेतृत्व अशी एक ओळख असलेले शांत, संयमी आणि सुशिक्षित इच्छुक उमेदवार विजय लोंढे यांना प्रभागातील अनेक भागात बैठका घेऊन नागरिक पाठिंबा देत आहेत. यावेळी विजय अमरदास लोंढे, अविनाश सौदर्डे, शिराज पठाण, अमर दाभाडे, संदीप मेनके, अमन शेख, आर्यन सदामते, आसिफ मोमीन, आनंद कांबळे, इक्बाल मोमीन, जॉय सौंदडे, अमन शेख, संदीप समुद्रे, करण कदम, सोहेल मकानदार, गोपाल कांबळे तसेच जॉन्सन लोंढे, अभिजित साठे, सचिन सकटे, आशिष होळकर, परसराम सत्यनावर, राहुल आवळे, सुहास लोंढे, वैभव सत्यनावर हे उपस्थित होते. सुशिक्षित इच्छुक उमेदवार विजय अमरदास लोंढे यांना प्रभागातील नागरिकांचा वाढता पाठिंबा पाहून नेत्यांनी विजय लोंढे यांच्याशी संपर्क वाढवला आहे. विजय लोंढे यांनी युवकांचे मोठे संघटन केल्याचं दिसून येत आहे आणि प्रभाग क्रमांक तीन मधील नागरिकांनी विजय लोंढे यांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सर्वांना नम्र विनंती. परमेश्वर कृपेनं आज या महत्त्वाच्या क्षणी आम्हा सर्वांना परमेश्वराने एकत्रित केलेले आहे, यासाठी की नवीन नेतृत्व उभा करण्या उभा राहण्यासाठी परमेश्वराने विजयदादांना नेमणूक केलेली आहे, ते नेमस्त केलेलं आहे. आणि या प्रसंगी त्यांच्या पाठीशी सर्व सर्व आमचे बंधू सर्व एकत्रित येऊन त्यांना जाहीर पाठिंबा देत आहेत आणि त्यांच्याकडून मोठी सेवा परमेश्वराकडून घेणार आहेत. यासाठी आपण सर्वांनी विश्वास ठेवावा आणि प्रत्येकाने आपलं बहुमूल्य असं अमूल्य मत त्यांना द्यावं आणि त्यांना बहुमताने निवडून आणावं यासाठी आणि त्यांच्याकडून आपल्या सर्वांना एक वचन देत दे, दिलं जात आहे की जेव्हा तुमच्या विश्वासानं, तुमच्या पाठिंब्यानं, सहकार्यानं जेव्हा ते निवडून येतील तेव्हा तुमच्या सर्व सर्वांगीण विकास करण्याचं त्यांनी वचन दिलेलं आहे. आणि म्हणून परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की आपण सर्वांनी असेच विश्वासानं आजपासून शेवटपर्यंत त्यांच्या पाठीशी उभा राहावं, त्यांना सहकार्य करावं आणि बहुमताने निवडून आणावं आणि त्याच्यासाठी प्रत्येकाने प्रार्थनेत विनंती करावी की परमेश्वरा, हे सेवकावर तुझा मोठा आशीर्वाद पाठव आणि त्यांच्याद्वारे अनेकांचं कल्याण होऊन दे, अनेक कुटुंबाचं सार्थक होऊन दे आणि प्रत्येकांचा विकास होऊन दे. यासाठी लागणारी शक्ती, सामर्थ्य, बळ त्यांना परमेश्वरा पुरवावं. यासाठी मी आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करत आहे की असं नेतृत्व आपल्याला पुढे मिळणार नाही, कारण परमेश्वरानं आपल्या समाजातून, एस सी समाजातून एक मोठं नेतृत्व उभा केलेलं आहे आणि ते म्हणजे विजय अमरदास लोंढे दादा. त्यांच्यावर सर्वांचा विश्वास आहे आणि सर्वांना ते परिचित आहेत आणि अशा प्रसंगी आमचा पूर्ण विश्वास आहे की त्यांची ताकद ही समाजकार्यासाठी आहे. नगरसेवक पद हे खुर्चीसाठी नव्हे, तर समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ते उभा राहिलेले आहेत. आणि खरोखरच परमेश्वरा, तुझ्या पवित्र नावामध्ये असं वचन देत आहेत, त्या वचनाप्रमाणे वचनाची परिपूर्ती ते करणार आहेत. म्हणून आपण सर्वांनी या जाहीर पाठिंबा द्यावा अशी मी नम्र विनंती आपणा सर्वांना करत आहे.
नमस्कार, मी शिराज दस्तगीर पठाण, बाळासाहेब कदम झोपडपट्टीचा रहिवासी असून माझे मित्र, जवळचे मित्र विजय अमरदास लोंढे यांना आमच्या पूर्ण झोपडपट्टीकडून, सगळ्या मित्रांकडून पूर्ण पाठिंबा आहे.